आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पावित्र्यापेक्षा जगातली कुठलीही शासन निर्णय, कुठलाही आदेश महत्वाचा नाही आणि याचसाठी वारंवार त्या पुतळ्याच्या मागील वाईन शॉप असल्यामुळे विटंबना होत आहे. जो कोणी जातो त्या ठिकाणी सांगतो, आंबेडकर पुतळ्या मागून दारू घेऊन ये, आंबेडकर पुतळ्या मागून वाईन घेऊन ये, आंबेडकर पुतळ्या मागून हे घेऊन ये. ही एक प्रकारे विटंबना आहे साहेब पुतळ्याची. म्हणजे फक्त चपलांचा हार टाकणं किंवा चपलांचा एखाद्या शेण फेकून देणं पुतळ्यांवर एवढीच विटंबना नसते. महापुरुषाचं नाव गैरप्रकारे घेणं हीही विटंबना आहे साहेब. म्हणून आम्ही आपणास विनंती.
पण आपल्या बरोबर असणारे तिथं स्थानिक जे आंदोलनकर्ते आहेत आणि इथं माझ्या समवेत जे आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत, आपण आता याच्यामध्ये आपल्या ज्या भावना आहेत, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पावित्र्य हे प्राधान्यानंच आपल्याकडे त्याला प्रथम प्राधान्य आहे. त्याच्यापेक्षा इतर कुठलीही प्राधान्याची गोष्ट आपल्याकडे असू शकत नाही. या तुमच्या मताशी मी 100% सहमत आहे या विभागाचा मंत्री म्हणून. आपण फक्त एक तांत्रिक अडचण एवढीच आपल्याकडे आहे की पुतळ्याच्या जवळ वाईन शॉप असू नये हा आपला कायदा झाला, नियम आला 2015ला आणि हे दुकान आहे त्याच्या अगोदरच. मी आजही म्हणजे माझ्या अधिकाराचा वापर करून ते दुकान शिफ्ट करायचा आदेश जरी दिला तरी आपला पर्पज सर्व होणार नाही, कारण 8, 2, 4 दिवसात ते कोर्टातनं रद्द करून आणेल, का तर कायद्याच्या तरतुदीत ते बसत नाही. म्हणून आपण आता असा मार्ग त्यातनं काढतोय की आपण पोलिसांची SP, त्या विभागाचा उपजिल्हाधिकारी आणि माझ्या विभागाची SP ह्या तिघांनी उद्याच SP, excise SPच्या किंवा पोलीस SPच्या ऑफिसमध्ये, जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये त्याला बोलवून घ्यायचं.
जिल्हाधिकाऱ्यांच्या
त्या मालकाला, त्याला आपण आमच्या मार्फत, आमच्या विभागामार्फत कळवलं जाईल की जो नियम पुतळ्यापासून 50 मीटर जवळ वाईन शॉप असू नये, त्या अंतराच्या बाहेर कुठेही त्यानं शिफ्ट करावं. फोर्सफुली शिफ्टिंग ज्याला आपण म्हणतो, त्याला चार्ज भरावा लागत नाही. अदरवाईज दुकान शिफ्ट करायचं म्हणलं तर त्याला पैसे भरावे लागतात, पण फोर्सफुली शिफ्टिंगचा आपण त्याच्यासाठी वापर करू. 50 मीटरच्या बाहेर त्यानं जागा सांगावी, इमिजिएट त्यानं प्रस्ताव दिल्या दिल्या लगेच त्याला शिफ्टिंगची परवानगी आपण देऊ. आणि या सगळ्या गोष्टी होईपर्यंत किमान 10 दिवस, आज उद्यापासून किंवा आजपासून तात्पुरतं दुकान बंद करायचे आदेश मंत्री म्हणून मी आज आमच्या विभागाला देतो. ओके, दुकान बंद करायचे आदेश करतो तात्पुरते.
आता आनंदजी, आपण
आणि तुम्ही आम्ही आदेश करतोय, पण तुम्ही उपोषण तुमचं सोडलं पाहिजे. नाही तर आम्ही आदेश करणार आणि जरी उपोषण चालू राहिलं तर त्याचा उपयोग नाही. तुम्ही, माझी विनंती आहे, आमदार महोदयांची विनंती आहे, तुम्ही उपोषण थांबवावं.
साहेबजी.
आपण आता तात्पुरतं बंद करायचे आदेश आज देऊ. या 10 दिवसाच्या कालावधी त्यानं 50 मीटरच्या बाहेर शिफ्टिंगचा प्रस्ताव द्यावा, त्याला फोर्सफुली शिफ्टिंगच्या नियमामध्ये आपण परवानगी देऊ.
साहेब एक बोलू शकतो का? एक बोलू शकतो का आमदार साहेब? एक बोलू शकतो
हा बोला.
आमदार साहेब? आपण धुळ्याचे प्रतिनिधी आहात. आज त्या ठिकाणी बसलेला खऱ्या अर्थाने आंबेडकरी समाजासाठी आनंदाचा क्षण आहे की तो बंद होणार आहे. पण साहेब एक विनंती आहे आमची, 10 दिवस नाही, आम्ही अजून बऱ्याच दिवस उपोषणाला बसू शकतो. फक्त आमची एक विनंती आहे साहेब की त्याला शिफ्टिंग पर्यंत, त्याला 14 एप्रिल पर्यंत तरी त्यांना बंद ठेवण्यात यावे. 10 दिवसाची नको मुदत देण्यात यावी त्याला, 14 एप्रिल पर्यंतची त्यांना किमान मुदत देण्यात यावी बंद ठेवण्याची, जोपर्यंत होत नाही. आणि साहेब आमची विनंती आहे. आणि साहेब त्यांनी शासनाचा महसूलही बुडवलेला आहे साहेब, तुम्ही जर तपासता
आपल्याला नाही, महसूलचा विषय मी कधीच घेतला नाही, पण आपल्याला आदेश काढताना तो कायद्याच्या चौकटीत बसणारा काढावा लागतो. असा ब्लँकेट आदेश आपण जर महिन्या महिन्याचा 2-2 महिन्याचा काढला तर कोर्टातनं तो रद्द झाला तर पुढचं पर्पज आपण कोर्टानं जर एकदा हात बांधले आपले तर आपण काहीच करू शकणार नाही, कुणीच काही करू शकणार नाही. मी योग्य मार्ग काढतोय, तुम्ही थोडासा माझ्यावर आमदार महोदय आपण माझा विश्वास ठेवा. आपण 100% आता मी 10 दिवसापुरता आपण बंद करतोय, त्या काळामध्ये आमच्या विभागामार्फत, जिल्हाधिकारी मार्फत आणि पोलीस SP मार्फत आपण त्याला शिफ्टिंगला निश्चितपणे त्याला तशा सूचना देऊ आणि माझा विभाग त्याच्यासाठी नक्की सगळे प्रयत्न करेल.
साहेब तशी लेखी द्यावी ही विनंती आहे, तशी लेखी द्यावी आम्हाला ही विनंती आहे.
विनंती आहे, लेखी आमच्या एसपीचं पत्र, SP excise आता जी चर्चा झाली त्याप्रमाणे तुमचं पत्र तिकडं SP ऑफिसला कोण आहे आपलं, त्यांना द्या.
तुम्ही एक मिनिट
तुमच्या सहित अशा अशा मंत्री महोदयांच्या बैठकीत चर्चा झालेली आहे म्हणून ड्राफ्ट हिरामणीकडे अप्रूव्ह करून घ्या, ते पत्र त्यांना द्या लगेच.
आता आनंद भाऊ एक मिनिट ऐकून घ्या. आनंद भाऊ, आता जे आम्ही पत्र तयार करत आहे आणि माझे प्रतिनिधी तिथे आहे आपल्याकडे, ते आता उपोषण बंद करावा आणि आपण बिनफिकर राहा.
बरोबर मार्ग आहे.
हा फक्त 10 दिवस जोपर्यंत त्याचं शिफ्टिंग होत नाही तोपर्यंत ती दुकान बंदच राहील, याची आपण काळजी करू नका.
धन्यवाद, धन्यवाद मंडळी.
ओके.
साहेब धन्यवाद. मी पूर्ण समाजाशी चर्चा करतो
हा तुम्ही आता उपोषण तेवढा विनंती आहे. SP महोदय, ऍडिशनल SP महोदय, आपला प्रतिनिधी पाठवून त्यांना विनंती करून त्यांचं उपोषण सोडवा तुम्ही.
Yes, sir, noted.
लेखी पत्र माझ्या कार्यालयाकडनं आमचे एक्साइज SP ते आहेत माझ्यासमोर, त्यांच्या सहीचं पत्र तुम्हाला दिलं जाईल लगेच.
Yes, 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 noted.
धन्यवाद. Thank you sir, thank you very much. अधिकाऱ्यांना सगळ्या धन्यवाद.
कारण की ते नेते नाहीयेत, सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते या धुळे शहराचे प्रतिनिधी आहेत आणि ते या ठिकाणी स्वतः आले होते पाठिंबा देण्यासाठी. मी त्यांना बोलवलेलं नव्हतं की तुम्ही पाठिंबा घेऊन इथं या, पण त्यांनी आंबेडकरी भावनेचा कदर केला, ते इथं आला, त्यांनी आपल्या भावनांचा कदर करून आपल्याला पाठिंबा दिला आणि मंत्रालयाची बैठक लावली, तर त्या संदर्भात आपण त्यांचाही सत्कार करणार आहोत. आणि हा विजय आपला आंबेडकरी समाजाचा असेल, पण तो अजून पूर्ण झालेला नाही. फक्त 10 दिवस बंद म्हणजे कायमचं बंद झालेलं नाहीये. या बाबतीत आपण योग्य वेळी योग्य पद्धतीने निर्णय घेऊन सर्वानुमते विजय साजरा कसा करायचा असा आपण नंतर निर्णय घेऊया. जय भीम.
जय
पत्र बघून घ्या आपण.
अरे गर्दी कमी करा.
वाचून दाखवता का? माईक द्या ना, माईक द्या.
जरा लाईट होता तिकडं. वरती, डायरेक्ट वरती जातो.
अधीक्षक साहेब राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयातनं राजेश धनवटे साहेब जे निरीक्षक आहेत ते एक पत्र घेऊन आलेले आहेत आपल्या नावाने. आमरण उपोषण मागे घेण्याबाबत आजच्या तारखेचं पत्र आहे. उपरोक्त विषयाचे अनुषंगाने कळविण्यात येते की आपण धुळे शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास लागून असलेले विनोद वाईन शॉप स्थलांतरित करण्यासंदर्भात 1/2/2024 पासून आमरण उपोषण करीत आहात. तथापि याबाबत माननीय जिल्हाधिकारी धुळे यांचे दालनात 23/1/2024 रोजी सुनावणी घेण्यात आली असून आज 8/2/2024 रोजी माननीय मंत्री महोदय, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांचे अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. सदरचे बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार माननीय जिल्हाधिकारी धुळे यांचे दिनांक 8/2/2024 रोजीचे आदेशान्वये श्रीमती सविता नरेश गलानी यांचे मे Vinod Wines FL2 गाळा नंबर 2 व 15 Madhur shopping centre, jail road, Dhule या अनुज्ञप्तीचे व्यवहार पुढील 10 दिवसांकरिता बंद करण्यात आलेले आहेत. सोबत आदेशाची छायांकित जोडण्यात आलेली प्रत आहे. तरी आपले दिनांक 1/2/2024 रोजीपासून सुरू असलेले आमरण उपोषण त्वरित मागे घ्यावे ही विनंती. राजेश धनवटे साहेब, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, धुळे. पूर्णच वाचून घेऊ का?
नाही, ते काही संदर्भ असेल ते.
नाही ना, फक्त आपण वाचून.
आता वाचून घ्या म्हणजे त्या वाचायला काय इकडे काय वाचायला काय आधी झाला म्हणजे काय
त्रास होतोय.
अहो, व्हिडिओ क्लिप आहे ना आपल्याकडे, यांचं काय विषय, व्हिडिओ क्लिप आहे ना.
जी क्लिप मध्ये दिलंय तेच साहेबांनी आदेश करून दिलेला आहे, बाकी काही विषय नाही त्याच्यामध्ये.
मग आणि हे काय आता आपण बघू ना, आता लगेच थोडं थोडं सोडणार आहे आपण, वाचू ना नंतर माईक मध्ये.
शेवटचा आदेश आहे तो वाचून दाखवतो.
तोच आदेश मी जो दिलाय ना,
ज्या अर्थी प्रकरणाच्या वस्तुस्थितीनुसार मुद्द्याचे अवलोकन केले असता नाही, डायरेक्ट आदेशच म्हणतो.
साहेब, इथून वाचा. हे जो आहे
एक मिनिट तुम्हाला सांगतो ना, हा पॅरेग्राफ जो आहे ना मुद्द्याचा बाकीचं जे आपलं तुम्ही
हा आदेशच आहे. हे बघा. शेवटच्या त्या 10 ओळी आहेत ना, त्या आदेशच आहे डायरेक्ट. ज्या अर्थी प्रकरणाच्या वस्तुस्थितीनुसार मुद्द्याचे अवलोकन केले असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप स्थलांतर करण्याबाबत अनेक वेळा तक्रार अर्ज प्राप्त झाले असून आंदोलने करण्यात आलेली आहेत. पोलीस विभागाने सदर प्रकरणी कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता असल्याचे कळविले आहे. त्या अर्थी सदर ठिकाणी सार्वजनिक शांतता भंग होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मी अभिनव गोयल, भारतीय प्रशासकीय सेवा, जिल्हाधिकारी धुळे, मला महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 मधील कलम 142 मधील तरतुदीनुसार मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून असा आदेश देतो की श्रीमती
आता सध्या तरी हा 10 दिवसाचा बंदचा आदेश आहे. तर याच्यानंतर जी काही भूमिका घ्यायची, जी समाज ठरवेल तीच आम्ही भूमिका घेणार आहोत. समाज म्हणजेच आम्ही. आता 10 दिवस आपल्याला वेळ आहे. जर 10 दिवसाच्या आत संबंधित यांना जर कुठलाही आदेश बंद करण्याचा, कारण की मंत्री महोदयांनी सांगितलं आहे की उद्याच्या दिवस त्यांना बोलवून त्याच्या बाबतीतली चर्चा होऊन पुढील आदेश त्यांना बंद करण्यासाठी देण्यात येतील. जर तुम्ही
त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये स्थलांतरित करण्याच्या अनुषंगाने शक्य तितक्या लवकर कारवाई करण्यास विनंती केली आहे.
तर याच्यात जर तुम्ही म्हणत असाल तर काय करायचं, तुम्ही जी भूमिका घ्याल तीच म्हणा. बोला.
उद्याच घेऊ आपण काय निर्णय घ्यायचा.
स्थलांतरित नाही झालं मग
उद्या नाही, उद्याच घेऊ निर्णय काय घ्यायचा. अजून बरेच लोक येतील.
नाही झालं तर मग काय करायचं मग नंतर वापस पुन्हा तेच करायचं का? 10 दिवसानंतर नाही झालं मग
मंत्री महोदयांनी
मंत्री महोदयांनी पण विनंतीच केली ना आपल्याला, सांगितलं.
10 दिवस मागितलं ना.
त्याच्यामध्ये काय आहे, धुळ्याचे कलेक्टर, SP आणि
त्यांचा शब्द आहे ना.
नाही झालं तर त्यांनी काय सांगितलं, 10 दिवसात
ते चर्चा करून तिथं बोलतील आपल्या मिटिंगला.
10 दिवसात नाही झालं बुवा असं.
उद्या त्यांची चर्चा होणार, मग तोपर्यंत आपण त्याच्यानंतर बी चर्चा का होती, त्याच्यानंतर बी कळेल ना काय पुढचं.
आज आता येतील. सर्वांना बोलून घेऊन समोर करून टाकू.
बसून.
बरोबर आहे का नाही?
आणि त्यांची चर्चा बी काय होती ती बी समजून जाईल.
बरोबर. तर मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की उद्या 11 वाजेला या ठिकाणी यावे. मी साहेबांना पुन्हा विनंती करतो की सर तुम्ही हे पत्र घेऊन पुन्हा यावे, कारण की मी समाजाच्या अधीन आहे, मी एकटा माझा निर्णय घेऊ शकत नाही आणि हा सामाजिक प्रश्न आहे.
सामाजिक प्रश्न आहे तो.
बरोबर आहे, तरी पण माझी पुन्हा एकदा विनंती तुम्हाला.
उद्या करा ना विनंती.
8 दिवस गेले, आम्ही एक दिवस आणि सर भक्कम आहे, आम्हाला काय होणार नाही,
एक दिवस काय फरक पडत नाही.
नाही नाही, हा नाही काही विषय
समाज पाठीशी आमच्या.
उद्या विनंती करू.
हा,
कारण की कसं आहे, काही प्रतिनिधी मुंबई गेलेले ना, तर ते बी उद्या सकाळी येतील, तेही पाहिजे ना समोर.
ते येतील सर, काय नेमकी म्हणणं आहे?
आमदार साहेब सकाळी येऊन जातील ना ते पण.
आणि रात्रीचं उपोषण सोडणं काही बरोबर नाही.
ते कसं चोरीला बी जाऊन जाईल तो.
सर असं नाही, कारण की आमची तयारी आहे सर, आणि आम्ही प्रशासनाला वेळोवेळी मदतच करतो, तुम्हालाही
दिवसा सोडायचं ना उदास.
हो, काही विषय नाही.
चांगलं माहिती आहे.
प्रशासन मदत करत नाही, हा भाग वेगळा आहे. पण
आमच्या सगळ्या तरुणांनी 5 तारखेला साहेब धुळे जिल्ह्यातील धुळे शहरातील आमच्या सगळ्या आंबेडकरी तरुणांनी 5 तारखेला ठिकठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, शांततेच्या मार्गाने केलं, कुठेही गालबोट लागू दिला नाही.
अहो हे काय
याच्या पुढेही आंदोलनाला आम्ही गालबोट लागू देणार नाही 10 तारखेपर्यंत, म्हणजे 10 दिवसाच्या अवधीपर्यंत. पण त्याच्यानंतर जर 10 ते दिवसाच्या आत जर योग्य निर्णय घेतला गेला नाही तर आंबेडकरी समाज पूर्णतः ताकदीने या बाबतीत तीव्र निषेध नोंदवत पुढील आंदोलन करेल, मी आताच आपणास सांगतो. तर उद्याची त्यांना किती वाजेला बोलवण्यात आलेलं आहे साधारणतः बैठकीला?
नाही, त्यांना अजून टायमिंग नाही दिलं, कारण आता आम्ही बंदची कारवाई करणार, पण पहिल्यांदा आपल्याकडे आलो असा विषय.
हा हा बर साहेब, मी विनंती करतो आणि एवढ्या रात्री नाही साहेब, नक्कीच नक्कीच तुम्ही एवढ्या रात्री आलात त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
ते म्हणजे आम्हाला तुम्हाला प्राधान्य दिलं आम्ही पहिले, तर तुम्ही अजूनही ऐकावं अशी आमची इच्छा आहे.
नाही साहेब, मी एक तर ऐकून फायदा नाही, माझा सगळ्या समाज रात्री नाही सकाळी सोडू ना सर आम्ही
दिवसा थोडं मीडियाला आणू, बोलू आपण. तुम्ही चांगलं काम केलंय, दाखवू ना मीडियाला.
उद्या 11 वाजता.
आणि तुमच्या हाताने सोडू बरे,
हा साहेब, तुमच्याच हाताने सोडू, शब्द देतो तुम्हाला, बस तुमच्या हाताने सोडू.
बस तुमच्या हाताने सोडून उपोषण, प्रशासनाच्या हाताने सोडू ना.
चला
हा, तरी मी माझ्या सगळ्या समाज बांधवांना इथे जमलेल्या उद्या सगळ्यांनी साधारणतः 11 ते 11:30च्या दरम्यान मोठ्या संख्येने या, कारण की याचा निर्णय आपल्याला सर्वानुमते घ्यायची ही मी आपणास विनंती करतो.
ओके.
जय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आभार काय मानायची गरज नाही, आभार मानायची काही गरज नाही. काय आपण उपकार करतो कोणावर?
का उपकार थोडी करताय समाजाने, आभार मानायची गरज आहे का?
आलं लक्षात? आभारचा काय संबंध येतो?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आनंद भाऊ तुम आगे बढ़ो.